आज आपण इयत्ता नववी गणित भाग एक मधील सरावसंच एक पॉईंट एक सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, पुढील संच यादी पद्धतीने लिहा. त्यातील पहिलं उदाहरण आहे समनैसर्गिक संख्यांचा संच. समनैसर्गिक संख्यांचा संच आपल्याला यादी पद्धतीने लिहायचा आहे. अगोदर आपण संचाचे नाव लिहू. मग नाव लिहिताना कॅपिटल इंग्रजी अक्षर लिहायचं. आपण ए हे कॅपिटल अक्षर लिहिलं. त्यानंतर संचातील घटक नेहमी महिरपी कंसात लिहायचे असतात. आता आपल्याला समनैसर्गिक संख्यांचा संच लिहायचा आहे. मग समनैसर्गिक संख्या म्हणजे काय? एक, दोन, तीन, चार, पाच अशा अनंत. आपल्याला समनैसर्गिक संख्यांचा संच लिहायचा आहे. मग समनैसर्गिक संख्या म्हणजे ज्या संख्यांना दोनने भाग जातो त्या संख्या. मग त्या कोणत्या येतील? दोन, चार, सहा, आठ, दहा आणि अशा अनंत येतील. अशा पद्धतीने आपण हा संच यादी पद्धतीने लिहिलेला आहे. ए बरोबर महिरपी कंसात दोन, चार, सहा, आठ, दहा महिरपी कंस पूर्ण. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक ते पन्नास मधील सममूळ संख्यांचा संच. या ठिकाणी आपल्याला एक ते पन्नास मधील सम आणि मूळ संख्या लिहायच्या आहेत, ज्या सम पण आहेत आणि मूळ पण आहेत. मग अगोदर आपण संचाचं नाव कॅपिटल अक्षरात लिहू. संचाचं नाव लिहिल्यानंतर महिरपी कंस. आता महिरपी कंसात आपल्याला अशा संख्या लिहायच्या आहेत ज्या सम पण आहेत आणि मूळ पण आहेत. मग मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला त्या संख्येने आणि एक या सग यानेच भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. मग उदाहरणार्थ तीन आहे, पाच, सात या संख्येला त्या संख्येने आणि एकनेच भाग जातो. मग समसंख्या म्हणजे काय? तर दोनने भाग जाणाऱ्या संख्या. मग आता एक ते पन्नास पर्यंत दोन ही एकच संख्या आहे जी सममूळ संख्या आहे, म्हणून आपण लिहू बी बरोबर महिरपी कंसात दोन महिरपी कंस पूर्ण. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे सर्व ऋण पूर्णांकाचा संच. आपण या संचाला अगोदर कॅपिटल अक्षरामध्ये नाव देऊ. आता महिरपी कंसात कोणत्या संख्या येतील? ऋण पूर्णांक संख्यांचा संच आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार आणि अशा अनंत येतील. म्हणजे सी बरोबर महिरपी कंसात वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच महिरपी कंस पूर्ण. यानंतर चौथं उदाहरण आहे संगीतातील सात मूळ स्वरांचा संच. मग संगीतातील सात मूळ स्वर कोणते आहेत? सा, रे, ग, म, प, ध, नी. आपण अगोदर कॅपिटल अक्षरामध्ये संचाला नाव दिलं, यम बरोबर महिरपी कंसात सा, रे, ग, म, प, ध, नी आणि महिरपी कंस पूर्ण. सा लिहायचं नाही. यानंतर प्रश्न दुसरा आहे, खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दात लिहा. यामध्ये पहिलं उदाहरण आहे चार छेद तीन घटक आहे क्यू.
आता हे आपल्याला शब्दात लिहायचे. शब्दात आपण कसं लिहिणार? चार छेद तीन हा संच क्यूचा घटक आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे वजा दोन घटक नाही यन. आता हे शब्दात लिहू. वजा दोन हा संच यनचा घटक नाही. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पी बरोबर पी हे घटक असे आहेत की पी ही विषम संख्या आहे. आता आपण हे शब्दात लिहू. मग शब्दात आपण कसे लिहिणार? पी संच पीचे पी हे घटक असे आहेत की पी ही विषम संख्या आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे कोणतेही दोन संच यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहा. आता संच लिहिण्याच्या यादी पद्धत आणि गुणधर्म पद्धत या दोन पद्धती आहेत. मग आपण यादी पद्धतीने अगोदर एक संच लिहू. आता यादी पद्धतीने संच लिहिताना आपण आठवड्याचे वार लिहू. आता यादी पद्धतीने आपण आठवड्याचे वार लिहिले. ए बरोबर महिरपी कंसात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, महिरपी कंस पूर्ण. आता हेच आपण गुणधर्म पद्धतीने लिहू. आता हेच गुणधर्म पद्धतीत कसं येईल? ए बरोबर महिरपी कंसात एक्स संच एचा असा घटक आहे की एक्स हा आठवड्याचा वार आहे. यादी पद्धत आणि गुणधर्म पद्धत यामध्ये फरक काय? तर यादी पद्धतीमध्ये पूर्ण यादी आपल्याला लिहावी लागते, पण गुणधर्म पद्धतीमध्ये आपल्याला थोडक्यात गुणधर्म लिहायचा असतो. आता आपल्याला अजून एक उदाहरण लिहायचे. आता यादी पद्धतीमध्ये अजून एक उदाहरण उदाहरण आपण लिहू. त्यामध्ये आपण नैसर्गिक संख्या लिहू. मग बी बरोबर महिरपी कंसात एक, दोन, तीन, चार, पाच आणि अशा अनेक येतील आणि महिरपी कंस पूर्ण. आता हेच आपण गुणधर्म पद्धतीने लिहू. गुणधर्म पद्धतीमध्ये काय येईल? बीचा घटक असा आहे की वाय ही नैसर्गिक संख्या आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे, खालील संच यादी पद्धतीने लिहा. त्यातील पहिले उदाहरण आहे भारतीय सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच. आता भारतीय सौर वर्षातील महिने म्हणजे मराठी महिने. मग आपण संचाचं नाव अगोदर कॅपिटल अक्षरामध्ये लिहू. कॅपिटल अक्षरामध्ये बी हे नाव लिहिल्यानंतर बी बरोबर आता महिरपी कंसात सर्व महिने महिने लिहू. महिरपी कंसात चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन आणि महिरपी कंस पूर्ण. यानंतर दुसरं उदाहरण आहे C O M P L E M E N T complement या शब्दातील अक्षरांचा संच. आता याचा संच तयार करताना दोन वेळा अक्षर, जे अक्षर दोन वेळा आलेले आहे ते एकदाच लिहायचे. यामध्ये यम आणि ई हे अक्षर दोन वेळा आलेले आहे, मग ते एकदाच लिहायचे. आपण या संचाला अगोदर कॅपिटल अक्षरामध्ये नाव दिलं सी बरोबर. आता महिरपी कंसात सी स्वल्पविराम ओ स्वल्पविराम एम स्वल्पविराम पी स्वल्पविराम एल स्वल्पविराम ई स्वल्पविराम एन आणि स्वल्पविराम टी आणि महिरपी कंस पूर्ण. दोन वेळा जे अक्षर आलेले आहे ते आपण एकदाच घेतलेलं आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियांचा संच. आपण अगोदर संचाला कॅपिटल अक्षरामध्ये नाव दिलं ए बरोबर, आता महिरपी कंसात त्वचा, नाक, कान, जीभ आणि डोळे आणि महिरपी कंस पूर्ण. यानंतर चौथं उदाहरण आहे एक ते वीस मधील मूळ संख्यांचा संच. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो. आपल्याला एक ते वीस पर्यंतच्या मूळ संख्या लिहायच्या आहेत. मग डी बरोबर महिरपी कंसात दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि महिरपी कंस पूर्ण. यानंतर पाचवं उदाहरण आहे पृथ्वीवरील खंडांचा संच. संचाला आपण कॅपिटल अक्षरामध्ये ई हे नाव दिलं. ई बरोबर महिरपी कंसात आशिया, आफ्रिका, अंटार्क्टिका, युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया आणि महिरपी कंस पूर्ण. यानंतर पाचवा प्रश्न आहे खालील संच गुणधर्म पद्धतीने लिहा. त्यातील पहिलं उदाहरण आहे ए बरोबर महिरपी कंसात एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर आणि महिरपी कंस पूर्ण. आता या दिलेल्या संख्यामध्ये काहीतरी गुणधर्म आहे, तो ओळखून आपल्याला त्यांचा गुणधर्म लिहायचा आहे. मग या ठिकाणी एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, म्हणजेच या पूर्ण वर्ग संख्या आहेत, म्हणजेच या कोणत्या तरी संख्यांचा वर्ग आहेत. मग आपण गुणधर्म पद्धतीने लिहू. गुणधर्म पद्धतीने आपण लिहिणार ए बरोबर महिरपी कंसात एक्स संच एचा एक्स हा घटक असा आहे की एक्स बरोबर एनचा वर्ग, म्हणजेच एन हा नैसर्गिक संख्यांचा घटक आहे. आपल्याला एक पासून दहा पर्यंतचे वर्ग दिलेले आहेत, म्हणजेच एन हे अकरापेक्षा लहान आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे बी बरोबर महिरपी कंसात सहा, बारा, अठरा, चोवीस, तीस, छत्तीस, बेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि महिरपी कंस पूर्ण. आता या दिलेल्या संख्या सहाच्या पाढ्यातील संख्या आहेत. मग आपण हा संच गुणधर्म पद्धतीने लिहू. गुणधर्म पद्धतीने येईल बी या संचाचे क्यू हे घटक असे आहेत की क्यू हा सहा गुणिले एन आहे. एन हा नैसर्गिक संख्याचा घटक आहे. मग या ठिकाणी सहा गुणिले आठ बरोबर अठ्ठेचाळीस पर्यंतच्या संख्या दिलेल्या आहेत, म्हणून एन हा नऊपेक्षा लहान आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे सी बरोबर महिरपी कंसात S M I L E.
आता यातील गुणधर्म म्हणजे हे स्माईल या शब्दातील अक्षरे आहेत. मग आपण हे गुणधर्म पद्धतीने लिहू. गुणधर्म पद्धतीने येईल सी या संचाचे एक्स हे घटक असे आहेत की एक्स हे स्माईल या शब्दातील अक्षर आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे डी बरोबर महिरपी कंसात रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार महिरपी कंस पूर्ण. यातील गुणधर्म म्हणजे हे आठवड्याचे वार आहेत. मग आपण हे गुणधर्म पद्धतीने लिहू. गुणधर्म पद्धतीने येईल डी या संचाचे क्यू हे घटक असे आहेत की क्यू हा आठवड्याचा वार आहे. यानंतर पाचवं उदाहरण आहे एक्स बरोबर महिरपी कंसात ए ई टी महिरपी कंस पूर्ण. आता यातील गुणधर्म म्हणजे हे ईट म्हणजे ई ए टी या शब्दातील अक्षरे आहेत. गुणधर्म पद्धतीने हे असं लिहिलं जाईल की एक्स बरोबर एक्स या संचाचे पी हे घटक असे आहेत की पी बरो पी हे ईट या शब्दातील अक्षर आहे. आपला सरावसंच एक पॉईंट एक सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.